भारतीय जनता पार्टी चंद्रपूर महानगरच्या माध्यमातून 23 वर्षापासून लोकमान्य शाळेपाशी आम्ही विसर्जनाच्या दिवशी सर्व मंडळांच्या अध्यक्षांचा स्वागत सन्मान करतो. पण यावर्षी जी जागा आम्हाला 23 वर्षापासून जी जागा मिळत आहे त्या जागेवर राहुल पावडे नामक व्यक्तींनी परवानगी घेऊन तिथे आपला पेंडॉल टाकला आणि डाव्या साईडनी जी जागा भारतीय जनता पार्टी चंद्रपूर महानगराला जी जागा मिळाली त्या जागेवर सुद्धा राहुल पावडे नामक व्यक्तींनी अतिक्रमण केलं. त्यामुळे आम्ही महानगरपालिकाचे आयुक्त यांना निवेदन दिलं की तात्काळ राहुल पावडे नामक एका व्यक्तीचं अतिक्रमण काढण्यात यावं, नाहीतर आम्ही ते पूर्ण अतिक्रमण काढून फेकून देऊ आणि भारतीय जनता पक्षाला जी परवानगी मिळाली आहे नियमानुसार तिथे आम्ही आमचा पेंडाल करू. भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेशाला आम्ही नक्की कळवू की हा व्यक्ती भारतीय जनता पक्षामध्ये कुठेतरी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करताय. जिथे भारतीय जनता पार्टी एक संघ आहे आणि तिथे एखादा व्यक्ती वाद निर्माण करत असेल तर आम्ही जरूर महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाला हे कळवू.